Audio Jungle. Audio Jungle.
माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
दाजी पाटलोजी विद्यालय व श्रीरंग दाजी देवकर ज्युनियर कॉलेज वेजेगाव या विद्यालयात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन साजरा करण्यात आला. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री एस पी पाटील सर तसेच गावचे प्रतिष्ठित नागरिक व विद्यालयाचे माजी विद्यार्थी मनोज यादव, संजय पाटोळे, दीपक पाटोळे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी Deepak Randive Sir यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याविषयी मार्गदर्शन केले व मनोज यादव यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याविषयी माहिती सांगितली. आर व्ही पाटील सर यांनी आभार मानले. या कार्यक्रमास नागरिक, महिला, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Audio Jungle.